या त्या, या या.
हा, या वर्षी तुमच्या मांग आहे काय आता दुकान? बाबा कुठे गेले?
नाही आत्या, तसं काही नाही, बाबाच पाहते दुकान, पण बाबा जेवायला गेले आताच, तर म्हणून मी थोडा वेळ बाबा येतपर्यंत उभा आहो.
असं असं, आताच गेले का जेवाले?
आताच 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 गेले आत्या, तर म्हणजे झाले 15 मिनिट झाले. जा ना घरी आत्या, सकाळीच आठवण काढली होती तुमची बाबानं, अंकुश आज येईन रे तू आत्या म्हणे दोघे जणी, असे म्हणे बाबा.
असं काय? हो जातो ना आता. आता पाय मी राखी त्या बाबाच्या दुकानाहूनच घेतो, दुसऱ्या कुठून घेत नाही. दुसऱ्या लोकांना पैसे दिल्यापेक्षा मी मा भावालाच पैसे देतो. तर दे बरं एक राखी दे, दोन दे, एक हिच्यासाठी कांतासाठी, एक माझ्यासाठी, दोन राख्या दे आणि पैसे घे आणि जातो मी घरीच जातो आता राखी बांधून. मग मला तिकडे जायचं आहे मला.
आत्या आजच्या दिवस तर राहा, उद्या जा ना मग.
नाही जमत ना अंकुश, नाही जमत, तिकडे बी जा लागते ना मला राखी बांधाले, म्हणून मी तिकडून येताना येईन लागन तर मग राहीन रातभर.
तसं कर जा आत्या. बरं देतो मी तुम्हाला राख्या मस्त.
हो दे दे, घरीच जातो आता राख्या घेऊन. एखादा फोन तर करून पाहावं, येते नाही येत काय नाही होय. आता मग तुम्हाला वाट पावाले बरं होते, नाही तर वाटच पाहत राहन काय. आ काही येते न काही नाही, एखादा फोन करून पहा म्हणतो तर ऐकत बी नाही.
मले पक्क माहित आहे मा बहिणी येते म्हणजे येते, येईन म्हणजे येईन, मले पक्क माहित आहे, काही गरज नाही फोन करायची. पाय का नाही तर तू संध्याकाळपर्यंत मा बहिणी इथंच ठेवले आहे का नाही तर त्या कुठं नाही जातीन, पण मा घरी पहिले येतील मले राखी बांधाले येते मा बहिणी, तू टेन्शन नको घेऊ, तू फक्त तयारी करून ठेव स्वयंपाकाची.
स्वयंपाक काय मोठा स्वयंपाकाचं आहे, भातच करतो मी स्वयंपाक. स्वयंपाक भात इकडे तिकडे ठेवून देतो मी, तीन तीन चुले आहे ठेवून देतो, भात स्वयंपाक करतो, त्याच्या आवडीचाच बनवतो, त्याने विचारू विचारू हा काय ले बनवून ठेवू पहिले, पण हे तर पक्क करून ठेवा का येते का नाही येत बाबा, असा तर फोन करा. हा कोणी काही काम येऊन जाते, कोणाला नाही येत मग असं असते का नाही, म्हणून म्हणतो फोन नाही तर मी करू काय, आणि मी करतो फोन, द्या ना लावून द्या फोन शांताबाईले, मीच करतो फोन आणि मी बोलावतो. मी असं म्हणत नाही मी का येता काय व बाई, हो मी म्हणतो या व बाई लवकर या, वाट पाहून राहिली मी.
मी म्हणतो ना तुले काही गरज नाही फोन करायची, त्या तशाच येते आता येते, तू फोन करू नको आणि तू डिस्टर्ब करू नको, येतीन था, कायले फोन करतो तू, येते त्या, थांब ना जराशी.
दादा वहिनी
पाय आल्या माया बहिणी, जाय पटकन होय अंदर, आण हात पाय धुवाले पाणी, चल.
वाटच पाहत होती मी, आल्या काय ठेवा ना तुम्ही, आणा तुमचं ताटकं, जेवता मग जेवता, आणा घेऊन ठेवून देतो, मग जेवून घे जा तुम्ही संग मग आणा. आता मी हात पाय धुवाले पाणी देतो त्याले पटकन आणि चहा ठेवतो पटकन, नाश्ता बनवतो, मास नाश्ता देतो.
नाश्ता बनवत नको राहू, जो मी आणला रेडीमेड तो देऊन दे पटापट, मग अजून बनवतो.
हा हा तसंच करतो मी, आणा द्या ते ताट नेऊन ठेवतो ना, पाय धुवाले पाणी आणतो, तुम्ही व्हा लवकर बाहेर.
बरं बरं.
इन रंग बिरंगे धागों में जीवन के मीठे रागों।
में रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार। कच्चे धागों का ये रिश्ता बन जाता है बचपन से।
लाला भाऊ, लढून काऊन राहिले तुम्ही? हा, आमच्यानं काही चूक झाली का बा? आमच्या हातून काही चुकलं काय? हा, काऊन तुम्ही लढायला लागले बा एकदम? लाला भाऊ, लाला भाऊ, काय झालं तुम्हाला? काऊन लढायला लागले तुम्ही?
मले आजपर्यंत कोण राखी नाही बांधली, मले बहिणीच नाही, बहिणीच नाही. मले रक्षाबंधन ये तेव्हा मी लय झुरो. मा दोस्ता मित्र राहिले त्याच्या बहिणी राख्या बांधे, मले कोणी राख्या नाही बांधे, कोणी नाही बांधे. रक्षाबंधन आली तर मले साजरच नाही वाटे. पण तुम्ही जेव्हापासून मले शांताबाई कांताबाई तुम्ही भेटल्या, झाले 2-2.5 वर्ष, तेव्हापासून मा मनगटावर राखी बांधून राहिल्या तुम्ही. जे राखीचं सुख काय असते, बहिणीचं सुख कोणतं असते हे तुम्ही मला दाखवून दिलं. शांताबाई कांताबाई तुम्ही भेटल्या, तुम्ही देवीच्या रूपात भेटल्या मले मा बहिणी.
तुम्हाला देवानच दिले ह्या बहिणी. हो, देवाचा आशीर्वाद म्हणून तुम्ही काही चांगलं पुण्याचं काम केलं असन तर तुम्हाला भेटल्या दे बहिणी, भेटल्या बहिणी तुम्हाला, नाही तर कोणाला बहिणी भेटत नाही बापा, अशा न भुलता येते. आ लाला भाऊ, तुम्ही लढता काऊन मग? तुम्ही रडू नका, आम्ही हाव ना. आम्ही आमच्या मरेपर्यंत आम्ही तुम्हाला राखी बांधू. आम्ही सगळ्या भावाले भुलू पण तुम्हाला नाही भुलू. लाला भाऊ, तुम्ही रडू नका. आता असं समजूच नका का तुम्हाला बहीण नाही म्हणून. ते गेले मागचे दिवस ते भुलून जा, पण आता आम्ही हाव ना, आम्ही दोघ्या दोघ्या बहिणी आहो तुम्हाला. हा, तुम्ही एकटं नको समजा. काही बी परेशानी काही अडचण आली तर आम्हाला बेझिझक सांगायचं, आम्हाला आपलं समजा, आम्हाला आपलं. हं?
हो न बाई, सांगतो ना तुम्हाला तर सांगन, आता कोणाला सांगन? मा परिवार एक, मा पोरग बायको आणि दोघ्या तुम्ही, दुसरं कोण आहे मले? माय बाप गेले वर तर भाऊ नाही बहीण नाही कोणी नाही बा मले. मी एकटाच आहो, लाडाचं भोपड्या मा माय बापाले होतो.
भेटला ना तुम्हाला परिवार? दोघ्या बहिणीचा परिवार किती मोठा आहे, भेटला ना? झाला आता रडता कायले मग? रडू नका ना तुम्ही, नका रडत जाऊ असं. हा, असं शुभ दिवस आहे आज रक्षाबंधनच्या दिवशी, असं रडाव नाही, चांगलं नाही वाटत, शुभ नाही राहत. ते ना तुमच्या मनगटावर राखी बांधली, त्याची रक्षा करायचं तुम्ही आश्वासन द्या, त्याले वचन द्या का मी तुमचं रक्षा करन. कायच्यासाठी रक्षाबंधन होय ते, रक्षाचा धागा होय तो तुमच्या मनगटावर बांधला त्यानं, तर तुम्ही त्याले वचन द्या असं, तुम्ही रडू नका.
तुम्ही स्वतः रडान तर मग त्याले काय त्याची काय रक्षा करान? हं? एका भावाचं कर्तव्य काय राहते आपल्या बहिणीचं रक्षा करणं? हा, बहिणीची रक्षा करायची म्हणून त्या आता मोठ्या यानं तुम्हाला राखी बांधते आणि तुम्ही स्वतःच रडता. काय रक्षण करायचं वचन द्या त्याले पहिले. पुसा डोळे पुसा लाला भाऊ, रडू नका, असे रडत नका जात जा. आम्ही हाव ना आता, आम्ही हाव आता, आता रडू नका.
मी तुम्हाला दोघीलाही वचन देतो बाई, शांताबाई कांताबाई दोघीलाही वचन देतो, तुमची रक्षा करन मी. तुम्हाला काही बी अडचण आली काही पहिले मला सांगायचं, मोठा भाऊ मी तुमचा मोठा भाऊ, पहिले मला सांगायचं.
हो लाला भाऊ, आमचं बी काही कर्तव्य, बहिणीचं बी कर्तव्य राहते काही लाला भाऊ, फक्त भावाचंच नाही बहिणीचं बी राहते. तर तुम्हाला बी अडचण आली तर आम्हाला सांगायचं.
हो हो हो.
चला आता लाला भाऊ निघतो भाऊ आता आम्ही, आता आता आम्हाला बी जा लागते, ते शांतुल्याला बी राखी बांधायला जातो ना, वेळ होईन मग. नाही नाही नाही, आता नको जा, आज राहून जाऊ, उद्या बांधा त्याले राखी. नाही ना वहिनी, आजच जातो ना, लागन तर येता येता आम्ही इथंच उतरतो, येता येता येतो मग लागन तर. मागच्या वर्षी बी तसंच केलं, आज जाता जाता आल्या राखी बांधून गेल्या, येताना येतो म्हणे आल्याच नाही. आता तुम्ही आले मी जाऊ देत नाही, आता मी स्वयंपाक करतो, आता पुरणाचं बनवतो चांगलं मस्त, आता इथंच मुक्काम करा, उद्या सकाळी जा जा. नाही ना त्या शांतुल्याला सांगून ठेवलं ना वहिनी, 3 वाजेपर्यंत येतो म्हणून, तरी उशीर झाला तर आम्ही निघतो आता. तर येता येता मग खरंच आता ह्या वेळेनं खरंच येता येता येतोच मग, राहतो मग रातभर. तिकडे अंकुश बी भेटला होता, तो बी तसाच म्हणे राहून जा जा आत्या.
असं असं पहिले दुकानावरच गेलत्या का तुम्ही?
हो, आता म्हटलं लाला भाऊ दुकानावरच असन म्हटलं, तर पहिले दुकानातच गेलो, तिथूनच राख्या घेतला आणि मग अंकुश म्हणते बाबा जेवायला गेले म्हणते, तर मग इकडे घरी आलो. आता जबरदस्ती नको करा, आम्ही कनी शांतुल्याला तो बी वाट पाहिन ना, मग त्याला राग येऊन जाईन, तर मग आम्ही येता येता येतो मग उतरतो मग मस्त 2 राता राहतो लागन तर. ठीक आहे, नाही करत एवढी जबरदस्ती, येता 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 पण.
हो बाई कांताबाई शांताबाई येता येता या. हं?
हो दादा नक्की येऊ. चला मग निघू का? निघतो मग उशीर होईन जावाले.
हो हो चला चला, सोडून देतो तिथपर्यंत.
काय ले दादा तो दुकान सोडून आम्ही जातो ना आता, काय इथून बस स्टॉप आहे तिथून एक जीप पकडली का चाललो. आई राखी बांधायला गेले बाबा मामाले.
असं असं कधी गेली? एकटीच गेली काय?
बाबा तुम्ही आत्यान तुम्हाला राखी बांधली, जेवले खावले आपण, तुम्ही वावरात चालले गेले, तर मग लगेच आई गेल्या आणि कांता मावशीला नेलं, दोघे जणी गेल्या, कांता मावशी आणि आई.
असं असं दोघ्या गेल्या काय? आता कधी येईन म्हणे? आजच येतीन काय का रायत्या गेल्या मुक्काम करून म्हणे असं म्हणे काय?
आता माहित नाही बाबा, तसं तर आई म्हणे की आजच येऊन जाऊ म्हणे, आणि मग अजून म्हणे की मुक्काम बी करून घेऊ म्हणे आला टाइम तर, जसं जसं जशी सुविधा भेटन तसं म्हणे, तर येऊ बी शकते नाही तर मुक्काम बी करू शकते.
बरं बरं ठीक आहे. आता कायची भाजी बनवतो बाई?
आता पाहतो ना बाबा, आता काही ढेमसे गी बनवू का? ढेमसेची भाजी बनवतो.
हा बनव बनव.
गोल्या इथं होता ना घरी? कुठं गेला?
ते गेले पण बाहेर असेल कुठं, त्याचं माहित नाही.
बरं, असं इकडेच गावात.
हो बाबा, गावात असं इकडे. आराध्या बी त्याच्यासोबतच आहे.
हम्म हम्म असं असं.
पट्ट पट्ट स्वयंपाक करून घेतो, आराध्या तिकडे आहे तो, आणि मग मोबाईल पाहत बसतो पटकन. मग ते आली म्हणजे पाहू नाही देत, मग मोबाईल घेवाले पाहिजे तेच. कोण होय?
मी होय, आतापासूनच भेतो काय? रात्र तर वाचीच आहे.
काय सिटी वाजवता हो? काही मॅड झाले का? अंगणात बाबा बसले आहे ना, सिटी वाजून राहिले. काही अक्कल गिक्कल आहे का नाही तुम्हाला? हा.
गेले बाबा तिकडे बाहेर. आहेच काय बसले, चहा पेले ना गेले.
आराध्या मग, आराध्या तुमच्या सोबत होती ना, आराध्या कुठे आहे तर मग?
गेली बाबा सोबत. अजून घरात टिकते का आराध्याचा पाय? तिले बाहेर बाहेर राहिले पाहिजे. मा संग आली, बाबा चाललेच होते, अजून बाबा संगही चालली गेली.
असं आता ढेमसाची भाजी बनवतो बा.
बनव ना, कायची बी भाजी बनव ना गौरी, हो जाय फिर 20-20.
जाणार तिकडे, कायचं 20-20 होतं, तेच ते तेच ते नांदा धरून ठेवला, कायचं काय व्हायचं. स्वयंपाक करू द्या मला पहिले, मग मला मोबाईल पाहायला बरं होते. आराध्या तिकडे आहे तर.
लय मजाक करतो. दे तर मले तर दे चहा, मला नाही देत का चहा?
बसा ना, तर देतो ना. गोल्याजी, मी काय म्हणतो, आई पाहून घ्या ना, आई राखी बांधायला गेल्या, आता मी बी गेली असती राखी बांधायला नाही?
गेली असती मग का जावाचं आहे का तुले?
नाही, आता काय ले जाऊ. मग मी काय म्हणतो की 8 दिवसानं चालन का आपण फिरायला जाऊ? किती दिवस झाले घरातल्या घरातच आहे मी. चालन का जरासं फिरायला जाऊ आपण मस्त एखाद्या चांगलं पर्यटन स्थळी? हं?
पाहू आता, थांब 15 दिवस, पाहू मग काढू एखादी टूर.
किती लोक हिंडतच राहते, आपण तर कुठं नाही जात. काम खाणं, काम खाणं आणि झोपणं, बस. याच्याशिवाय दुसरंच काही नाही करत. तर ह्या आल्या जीवनामध्ये सगळं पाहून निरखून ठेवून द्यावा. मग मनाच्या वेळेस ह्या डोळ्याला वाटलं नाही पाहिजे का काही नाही पाहिलं बा म्हणून. हं?
जाऊ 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 म्हटलं ना मी, 15 दिवस थांब, जाऊ. एवढं ज्ञान नको देऊ, एवढं स्पष्टीकरण नको देऊ आणि चहा दे बा मले.
अरे अरे राधा राधा, कशी काय आहे बेटू? हं? अभ्यास करतो ना? हं? हा वा त्या, मी लय अभ्यास करतो. आणि आता आराध्या नाही आली काय? आराध्याला काऊन नाही आणलं तुम्ही? हा, ते नाही आली बेटा, नाही झोपली होती ते, मी आली तेव्हा म्हणून.
घे बाई पाणी घे, शांताबाई, कांताबाई, घे पाणी घ्या, हातपाय धुवा.
शांतुला शोभा नाही दिसली, शोभा कुठे आहे? हा, कुठं गेली काय? घरी नाही काय?
हाय बाई, अंदर आहे ते, तिकडे असन ते. तिचं ध्यान नाही तुम्ही आल्या तर. आता तिचं ध्यान, ती ऐकन का नाही आवाज तर पटकन येईन धावत तिकडे. तिकडे मागं असन ते. घ्या ना हातपाय तर धुवून घ्या.
काय नाही हात पाय धुवा लागते का? राहू दे, हात पाय की नाही धुत, जाऊ दे ना.
घे ना बाई, धुवा ना, धुवा, हातपाय धुवून घ्या.
हा, दे धुवून घेतो.
आल्या काय? बसा बसा. बसले काय? माय काही आल्या व बापा ताई, काही आल्या? मा घरात येऊन मला माहित नाही तुम्ही काही आल्या. मी त्या तिकडेच होती बापा, त्या तिकडे बाहेर त्या तिकडे होती मी, म्हणून मला माहित नाही काही आल्या. आताच आलो हो शोभा, आताच आलो आणि बसलो. शांतुले म्हणते शोभा तिकडे आहे म्हणून. काय करत होती तिकडे? काय नाही, असंच गवत उफड वाफड करत होती. लय टाइम लावला आज येवाले. येवाचं नव्हतं काय? का मजबुरीनं आल्या काय? नाही नाही वहिनी, असं कसं बोलता तुम्ही? आमचा सख्खा भाऊ आहे तो, आम्ही काय मजबुरीने येऊ? हा, खुशीनं राखी बांधायला आलो. आपण काय थोडंसं येता येता आमचा एक भाऊ आहे तिथं मंधात रस्त्यात, तर त्याच्या घरी गेलो, त्याला राखी बांधलो आणि मग इकडे आलो, म्हणून उशीर झाला. असं बोला लागते काय? असं ताई रस्त्यावरही तुमचा भाऊ आहे का? किती भाऊ आहे तुम्हाला रस्त्यावर सारे फुटपाथवर साऱ्याच्या इकडे भाऊ आहे का तुम्हाला? साराईलाच राख्या बांधता मग रगड पैसा होत असन मग रक्षाबंधनले नाही? कपडे पैसा लय होत असन. अय शोभा, राखी बांधायला आलो, चांगल्या ना खुशीनं राखी बांधू दे. हे फालतू काय बोलून राहिली तू? पैशासाठी राखी बांधतो काय आम्ही? काहीतरी तोंड बंद ठेव, कुलूप लाव तोंडाले आणि आम्हाला राखी बांधू दे खुशीनं, जास्तीचा कर नको काढू. अरे बा, तुम्ही मा नंदा होय तर नंदाईची मजाक नाही करन तर कोणाची मजाक करू? हा मजाक करून राहिली बापा, मजाक बी सहन नाही होत काय बापा? जा, करतच नाही मजाक, जाऊ दे आपला चुपचाप तोंड बंद शिवूनच राहतो. आता मी चिक्कलपट्टीच लावून घेतो तोंडाले, जा मग म्हणजा नको का बोलत नाही म्हणून.
मानणं चहा की मानणं, नाश्ता गिस्ता बनव ना.
आता पहिले चहाच, पहिले राखी बांधतीन ना मग चहा नाश्ता करतील का? पहिले चहा नाश्ता देऊन देऊ काय? हो हो, पहिले राखी बांधतो मग पाहायचो ते करतो, नाही तर नको कर्ज राहते. शांतुल्या ये बस इथं, पाटान शोभा पाटान पाटही मी जाणू का? आणतो बापा आणतो. हा घे जा, कुठं ठेवू? ठेव ना अन्न इथं, अजून एक अन्न. तू नाही बसतीन काय? तू यासाठी अन्न नाही, मी नाही बसत, तुमच्या भावालेच बांधा. अरे असं नसते, दोघं आता काय कुवार आहे का मा भाऊ? दोघं दोघं बसा, बस तू बी एक पाटान तू बी. बसतो मी खालीच बसतो. या बसा पाटावर, मी बसतो खाली. हा ये रे शांतुल्या बस.
कच्चे धागों का ये रिश्ता बन जाता है बचपन से, मरते दम तक साथ निभा।
आई ये ना, बस नाही बस ना. हो झाले का राख्या बांधून? हो आई झाले, बांधले. पहिले राख्या बांधून दिलं.
शोभा बनव ना आता चहा आणि नाश्ता बनवून घे. पास्ता बनव नाही तर पोहा बनव, मस्त आलू पोहा.
नाश्ताही बनव.
तर मग बनव ना.
शांताताई कांताताई राहता काय? राहता ना तर हे सांगून द्या. तर मग आता मी चहाच बनवतो, नाश्ता कायले बनवत बसू मग? चहा बनवतो आणि मग डायरेक्ट स्वयंपाकालाच लागतो. अजून आता नाश्ता करन, नाश्ता करान, मग अजून स्वयंपाक करन, मग अजून जेवण जेवण करान, कायले 10 वेळा डायरेक्ट जेवणच बनवतो. राहू दे ना, तू काहीच नको बनवू शोभा, जेवणही नको चहाही नको बनवू, राहू दे, आम्ही राहतच नाही आम्ही.
राहतच नाही म्हणते. आणि मग आता वाया नाही गेला असता का मग तो चहा बी दूध दूध तर आहेच नाही म्हणा, मी चहा तर काळाच बनवणार होती. ते चहा पत्ती साखर गॅस वाया नाही गेला असता का म्हणून का पहिले विचारून घ्या लागते राहता काय म्हणून. अहो नाही राहत व नाही राहत, काय राहता काय राहता काय करत, नाही राहत. राखी बांधायला आलो होतो आम्ही आमच्या भावाले बस.
नाही नाही शांताबाई कांताबाई आज रातभर राहून जा.
राहून जा मग करते हे स्वयंपाक तुमच्यासाठी. नाही नाही शांतुल्या नाही राहत, तिकडे त्या भाऊजीचा वाखा होते ना. काऊन सुनबाई आहे ना, सुनबाई नाही करत काय? करते करते सुनबाई, सुनबाई करते, सर्व करते माई सून करते. लोकांच्या सुनाई म्हणे नाही माई सून करते. भोडी भाबडी आहे, थोडासा दिमाग कमी आहे पण करते. शांतताई लोकांच्या सुना म्हणजे कोणाच्या सुना नाही करत बापा, सारायच्याच तर सुना करतेत ना. नाही करत शोभा, नाही करत कोणा कोणाच्या सुना. कोणा कोणाच्या सुना अशा राहते त्याले कनी सासू सासरे देर भासरे नंदा जावा अशा दुश्मन लागते, अशा राहते काही काही सुना. पण माई सून 10 पटीनं चांगली आहे, करते. मले म्हणते काही याड असं हो राहत असन बापा. बरं बसा मग, आता बसल्याच आहे तर मी स्वयंपाक मांडतो. नाही नाही बा कायले बसतो बापा, उठतो ना उठतो. नाही राहत बापा, नको मांडू स्वयंपाक, राहू दे, कायले हाताले त्रास देत. घे उठतो जातो बापा. उठ व कांता, बसल्याच आहे म्हणते, उठ.
रे राहून जा ना बाई, मी म्हणतो ना राहून जा.
कायले व जबरदस्ती करतात यायले, नाही राहत म्हणते तर जाऊ द्या, कोणाला जबरदस्ती नाही कराव, जाऊ द्या. जा हो ताई जा, कांताताई शांताताई जा. जातो व बापा, जातो जातो. आई तुम्ही राहता काय, तुमच्यासाठी करू का स्वयंपाक, का जाता तुम्ही बी? मी जातो बापा, मी काय इथंच माझ्या घर आहे ना, जातो मी, माझ्यासाठी नको करू बापा काय.